लालबाग राजाला सजवलं जात आहे. खरं तर बाप्पाचं हे रूपच मनमोहक आहे आणि हे आपल्या डोळ्यात साठवून घेण्यासाठी राज्यभरातून खरं तर भाविक या ठिकाणी दाखल होत असतात. अगदी आजपासून सकाळपासूनच गर्दी सुरू झाली आहे. परळचा भाग असेल, करी रोडचा भाग असेल, चिंचपोकळीचा भाग असेल, या सगळ्या ठिकाणी सध्या भाविक येत आहेत आणि लालबागच्या राजाकडे जायला निघतात. गिरीश कांबळे आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेलेत. गिरीश, सध्या भाविकांची कशी गर्दी आहे लालबागच्या राजाच्या दर्शनासाठी? गिरीश, आपल्यापर्यंत आवाज पोहोचतोय?
ही शान कोणाची, लालबागची राजाची असा जयघोष करत या ठिकाणी लालबागच्या राजाच्या दर्शनासाठी भाविक पहाटेपासून खरं तर कालपासून रांग लावून आहेत आणि आपण बघतोय की सकाळपासून या ठिकाणी गर्दी आहे. 4 वाजता प्राणप्रतिष्ठापना झाल्यानंतर या ठिकाणी आपण बघतोय की मोठ्या संख्येने भाविक पहाटेपासूनच आहेत. ते प्राणप्रतिष्ठापना झाल्यानंतर दर्शनासाठी जी रांग खुली झाल्यानंतर लालबागच्या राजाच्या दर्शनासाठी या ठिकाणी भाविक आलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. ही शान कोणाची, लालबागच्या राजाची अशा जय घोषणा करत या ठिकाणी सर्व भाविक आहेत ते लालबागच्या राजाच्या दर्शनासाठी आलेले आहेत. यंदा तिरुपती बालाजीच्या या एक देखावा यावेळी करण्यात आलेला आहे. 50 फूट असा हा आपला जर आतला घुमट जर पाहिला तर तो असणार आहे आणि सकाळपासूनच या ठिकाणी गर्दी आहे, ती गर्दी भाविकांची आपल्याला पाहायला मिळते. यामुळे एक पुढील 10 दिवस सुरक्षा देखील अत्यंत महत्त्वाची असणार आहे. त्यासाठी आपल्यासोबत आहेत त्यांना
गर्दी होणार या दृष्टीने तयारी आपण चांगल्या प्रकारे केलेली आहे. संपूर्ण मंडपामध्ये अत्याधुनिक सोयी सुविधा आहेत. सुरक्षतेच्या दृष्टीने CCTV coverage पूर्ण एरियामध्ये केलेलं आहे. आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या माध्यमातून संपूर्ण CCTV आपण इन्स्टॉल केलेली आहे. प्रत्येक भाविकाची काळजी घेतली जाणार आहे. त्यामध्ये भाविकांना दिवस रात्र चहा, बिस्किट, नाश्ता अशा पद्धतीने सोय उपलब्ध केली आहे. मुखदर्शनाची रांग फार फास्ट चालू आहे. आमचे कार्यकर्ते सर्व भाविकांना मार्गदर्शन करतात. जास्तीत जास्त 1 ते 2 तासामध्ये मुखदर्शनाची रांग होते आणि चरणस्पर्शाची रांग देखील 3 ते 4 तासामध्ये आवरत आहे.
सुरक्षेच्या दृष्टीने काय निर्णय आहे, कशा पद्धतीने?
सुरक्षतेसाठी संपूर्ण विभागामध्ये जवळजवळ 260 कॅमेरे आपण या ठिकाणी लावलेले आहेत आणि ह्या कॅमेऱ्यामध्ये देखील आर्टिफिशियल इंटेलिजन्स या प्रणालीद्वारे संपूर्ण सुरक्षा व्यवस्था तैनात केलेली आहे.
तर आपण सध्या बघतोय की ही शान कोणाची, लालबागच्या राजाची असा एकच जयघोष भाविकांमधून होताना दिसतोय. अलंकार या ठिकाणी बाप्पाला चढवले जात आहेत, रूप अजून साजेसं होताना दिसतंय. अनेक भाविकांनी भरभरून दान ते लालबागच्या राजाला देत असतात. इतकंच नाही तर फुलहार सुद्धा अर्पण करत असतात आणि तेच भाविकांकडून मिळालेले फुलहार लालबागचं मंडळ हे लालबागच्या राजाच्या गळ्यात चढवताना दिसतंय. संपूर्ण दृश्य थेट लालबागच्या राजाची, मुंबईतल्या लालबागच्या राजाची सामच्या प्रेक्षकांसाठी आपण बघतोय. गणेशोत्सवाचा आज अगदी पहिलाच दिवस आहे. खरं तर मुंबईचा गणेशोत्सव हा खास असतो आणि लालबागच्या राजाचं दर्शन हे तर प्रत्येकासाठी पर्वणीच असतं आणि हीच पर्वणी साधण्यासाठी प्रत्येक जण पहिल्या दिवसापासून होईल तेवढे प्रयत्न करत असतो.
आता esakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी esakal.com ला नक्की भेट द्या.